नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या रविवार स्पेशल एपिसोडमध्ये आता त्याच्यानंतर ऐश्वर्या आणि सयाजीराव यांच्या दोघांचाही प्लॅन फसलेला असतो. त्याच्यामुळे ऐश्वर्या सयाजीरावांना फोन करते आणि त्यांना म्हणते की डाडा, आपला सगळा प्लॅन फसलाय. आपण हा प्लॅन जानकीसाठी गेला होता, पण मात्र ती जानकी ऐनवेळेला घरी आली, आईंना उद्घाटनासाठी घेऊन आली आणि त्या लॅपटॉपचं बटनसुद्धा आईंनीच दाबलं. आता हे ऐकल्यानंतर सयाजीरावांना मोठा धक्काच बसतो. सयाजीराव ऐश्वर्याला विचारतात की ती म्हातारी मेली का? पण मात्र लगेच ऐश्वर्या म्हणते, ती कसली मरणारे, जिवंतच आहे ती. आता मेली पण असती ती, पण मात्र तिच्या सावत्र मुलाने कधी नव्हे तिला आई म्हणून हाक मारली आणि मग त्या म्हातारीच्या जीवात जीव आला. सयाजीराव आता वैतागत म्हणतात की म्हणजे त्या ऋषिकेशने त्या म्हातारीला आई म्हणून हाक मारली. ऐश्वर्या म्हणते, नाहीतर काय, म्हातारीने आणि तिच्या त्या मुलाला मी व्यवस्थित लांब केलं होतं, पण डाडा तुमच्यामुळे आणि तुमच्या गडबडीमुळे ते परत आले. सयाजीराव म्हणत असतात, माझं तर ना डोकंच फिरलंय. सयाजीराव म्हणत असतात, आपण काय बी करायला गेलो तरी ते विपरीतच घडतंय. आता काय तिच्यासमोर डोकं आपटू का? पण मात्र ऐश्वर्या म्हणत असते की डोकं आपटून काहीही नाही होणार, आपल्याला डोकं थंड ठेवावं लागेलच, आपण आपण शांत बसायचं नाही. सयाजीराव म्हणत असतात, कसं शांत ठेवायचं? पण मात्र ऐश्वर्या म्हणते की हे बघा डाडा, शांत ठेवावंच लागणार. आपण लावलेली ही आग जरी विझली असली ना तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये ठिणगी टाकतच राहायची आणि ती आग अशी भडकवायची की बास. आणि मी पण काय त्या जानकीला मारायला निघाले होते, मरणसुद्धा तिच्यासाठी काय स्वस्त नाही झालं पाहिजे, ती मरत राहिली पाहिजे, कारण मला तिला रोज ती ती मरताना पाहायचंय आणि त्याच्यासाठी आत्ता मी एक मोठा खेळ खेळणार आहे. आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये भलतंच काहीतरी सुरू असतं, तिच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन सुरू असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेशने सुमित्राला एक्सेप्ट केलं, तिला आई म्हणून हाक मारली. हे पाहता जानकी भयंकर खुश असते. आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश आणि जानकी हे दोघेही त्यांच्या रूममध्ये असताना जानकी प्रेमाने ऋषिकेशला मिठी मारते आणि त्याचे आभार मानत म्हणत असते की आज मी खूप खुश आहे, ज्या गोष्टीची मी आतुरतेने वाट बघत होते तो दिवस आज आलाय आणि माझा या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये. ऋषिकेशसुद्धा म्हणू लागतो की जानकी, मी सुद्धा खूप खुश आहे, आज कित्येक महिन्यानंतर मी आईला आई म्हणून हाक मारली आणि मला खूप बरं वाटतंय, अगदी मला पहिल्यांदा आई म्हटल्यासारखं वाटतंय. जानकी म्हणू लागते की तुम्ही खरं तर पहिल्यांदा आई म्हणून हाक मारली ती सुमित्रा आईंना, पार्वती आईंना नाही. ऋषिकेश म्हणू लागतो की पार्वती आईला आई म्हणून हाक मारायला मी तिला पाहिलंच कुठे, माझ्यासाठी तर सुमित्रा आईच तर माझी आई होती. हे तर मला आत्ता आत्ता कळलं होतं की लहानपणी पार्वती आईने सुमित्रा आईकडे मला सोपवलं आणि ती निघून गेली. आता जानकी ऋषिकेशला प्रश्न पडत असतो. मग त्याच्यानंतर जानकी म्हणते, पण सुमित्रा आई कुठे निघून गेल्या, कधी गेल्या आणि कशासाठी?
आता ऋषिकेश म्हणू लागतो, ते काय जानकी मला माहिती नाही. हेमंत काकांना विचारलं होतं तर तेव्हा त्यांच्याकडनं कळलं की आईला कुठला तरी आजार झाला होता. असा आजार की त्या आजारासाठी काहीच उपयोग नव्हता, काहीच उपाय नव्हता. सगळे प्रयत्न करून झाले होते, सगळे उपचार करून झाले होते, पण आईला तिची काळजी नव्हती ग. तिला सतत हेच वाटायचं की माझ्यानंतर तिचं काय होईल. आता हेमंत काकांनी मला सांगितलं होतं की पार्वती आईने नानांकडे त्यांच्या दुसऱ्या लग्नाची मागणी केली होती. पार्वती आईने नानांकडे हट्ट धरला होता की त्यांनी दुसरं लग्न करावं, पण नाना तयारच नव्हते. कसंबसं पार्वती आईने नानांना तयार केलं आणि जानकीसुद्धा ऋषिकेशचं बोलणं शांतपणे ऐकत असते. आणि पुढे जानकी सांगते की पार्वती आईंसाठी नानांनी सुमित्रा आईंशी लग्न केलं. ऋषिकेश सांगू लागतो, अगदी बरोबर, आणि मला सुमित्रा आईकडे सोपवून ती माऊली कायमची निघून गेली. कुठे गेली, काय झालं पुढे काहीच माहिती नाही. आणि एक दिवस हेमंत काकांनी नानांना पार्वती आई गेल्याचं कळवलं. जानकी आता म्हणते, म्हणजे कळवलं म्हणजे ज्यावेळी पार्वती आई गेल्या त्यावेळी तुमच्यापैकी कोणीच नव्हतं तिथे. आता ऋषिकेश सुद्धा सांगतो की जानकी कोणीच नव्हतं. आता पुढे नेमकं काय झालं काय नाही हे फक्त नानांना आणि हेमंत काकांनाच माहिती आहे. पण मला एक गोष्ट कळत नाहीये की तू आत्ताच का हे सगळं विचारतेय? जानकी म्हणू लागते, आत्ताच असं नाही, माझ्या मनामध्ये कायमच हा प्रश्न असायचा. जेव्हा केव्हा पार्वती आईंचा विषय नानांसमोर निघायचा ना तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये कायम पाणी यायचं. आणि याचा अर्थ नानांच्या मनामध्ये पार्वती आईंबद्दल अजूनही आठवणी आहेत. आता ऋषिकेश सांगू लागतो, आठवणी तर आहेच, पण मात्र त्याचं काय? तुला नेमकं म्हणायचंय काय आणि तू कसला विचार करतेयस? आता त्याच्यानंतर जानकीच्या डोक्यामध्ये नानांबाबतीत एक आयडिया असते. जानकी म्हणू लागते की एक आयडिया आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. ऋषिकेश, माझ्या डोक्यामध्ये जी आयडिया आहे ना त्याने नाना खात्रीशीर बरे होऊ शकतील, हे प्रूफ पण झालंय, पण त्याच्यासाठी डॉक्टर बरोबर असणं हे गरजेचं आहे. आणि ऋषिकेश, मला माहिती आहे की एकदा का नाना बरे झाले ना की नानांना मी ढकललेलं नाहीये हे नाना मला स्वतः सांगतील. आणि जानकीच्या डोक्यामध्ये जी काही आयडिया असते त्या सगळ्यासाठी ऋषिकेश सुद्धा जानकीला सपोर्ट करायला तयार होतो. जानकी इमोशनल होत ऋषिकेशला सांगू लागते, तो दिवस दूर नाहीये की नाना कबूल करतील की मी त्यांना ढकललेलं नाहीये. ऋषिकेश लगेच जानकीला प्रेमाने जवळ घेतो आणि तिला मिठी मारतो. त्याच्यानंतर आता रूममध्ये नानांच्या हातामध्ये एक पार्वती आई आणि त्यांच्या लग्नाचा फोटो असतो. ते पाहता नाना इमोशनल होत रडत असतात आणि फोटोला प्रेमाने आपल्या जवळ घेत असतात. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि ती नानांना रडताना पाहता विचारते, नाना काय झालं, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी कसं काय? नाना आता त्याच्यानंतर पार्वती आईचा फोटो जानकीला दाखवतात आणि त्याच्यानंतर खुणावत पार्वती पार्वती असं सांगत असतात. तर मग जानकी लगेच सांगते की नाना तुम्हाला पार्वती आईंची आठवण येते. त्याच्यानंतर नाना लग्न लग्न असं सांगत असतात. मग त्याच्यानंतर जानकी ती ओळखते की आजच्या दिवशी पार्वती आणि नाना यांच्या दोघांचं लग्न झालं होतं आणि त्याच्यामुळेच नानांना जास्त पार्वती आईची आठवण येत होती आणि त्याच्यामुळेच त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं. जानकी आता नानांना म्हणते की म्हणजे आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना, मी समजू शकते की तुम्हाला त्यांची आठवण येत असेल. आज योगायोग म्हणावा की काय माहिती नाही, पण आज पार्वती आई आणि तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि ऋषिकेश आणि मी कालच पार्वती आई आणि तुमच्याबद्दल बोलत होतो. त्यांनी मला पार्वती आईंबद्दल सगळं सांगितलं. ऋषिकेशचं बोलणं सगळं काही जानकी नानांना सांगते. मग त्याच्यानंतर जानकी म्हणू लागते की नाना, माझ्या मनामध्ये हा कायम प्रश्न येतो, म्हणजे जेव्हा पार्वती आईंनी ऋषिकेशला तुमच्याकडे सोपवलं तेव्हा तुम्ही पार्वती आईंचा शोध नाही घेतला? पार्वती आईच्या शेवटच्या क्षणाला सुद्धा तुम्ही त्यांच्याजवळ नव्हतात आणि या गोष्टीचा तुम्हाला किती त्रास होत असेल हे मी समजू शकते. त्याच्यानंतर तुम्ही सुमित्रा आईशी लग्न केलं. सुमित्रा आईंनी सगळ्यांची काळजी घेतली, सगळ्यांचं निव निगुतीने केलं. ऋषिकेशला तर माहितीसुद्धा नव्हतं. सुमित्रा आईंनी सगळं केलं, पण कुठेतरी पार्वती आईची आठवण येणं हे साहजिकच आहे. काय आहे ना, माणसं साथ सोडून जातात, पण मात्र त्यांच्या आठवणींचं काय? त्या आठवणी आपली पाठ कधीच नाही सोडत. आणि असं जर आपण एका जागी बसून असलो तर आठवणींना अजून जास्तच धार येते. आता काहीच दिवस, हेही दिवस सरतील. आणि मग त्याच्यानंतर नानासुद्धा शांतपणे जानकीचं सगळं बोलणं ऐकत असतात. त्याच्यानंतर जानकी सांगते की मी देवळात गेले होते आणि देवाकडे मी नवस केलाय की नाना लवकरात लवकर बरे व्हावेत. आणि मग त्याच्यानंतर जानकीने नवस केलेला जो धागा असतो तो घा धागा जानकी आता नानांच्या हातामध्ये बांधते. जानकी सांगत असते की नाना, हा धागा मी तुमच्या हातावरती बांधतेय आणि ही एक पॉझिटिव्हिटी आहे आणि ती पॉझिटिव्हिटी तुम्हाला सतत एनर्जी देत राहील आणि तुम्ही लवकर बरे व्हाल याची तुम्हाला आठवण देत राहील. जानकी नानांना सांगते की नाना, फक्त मी तुमच्या हातावरती धागा नाही बांधला तर मी तुम्हाला शब्द देते की मी तुम्हाला लवकरात लवकर बरं करेल आणि तुम्हाला तुमच्या पायावरती पुन्हा पहिल्यासारखं उभं करेल. आणि जानकी तसं नानांना वचनसुद्धा देते. आणि जानकीचं बोलणं ऐकल्यानंतर नानांना खूप बरं वाटतं. नानांना या गोष्टीची खात्री असते की जानकी नक्कीच नानांना बरं करणार. त्यानंतर आता हॉलमध्ये अवंतिका आणि सौमित्र हे दोघेही त्यांचं त्यांचं काम करत असतात. मग सुमित्रा त्यांच्या दोघांसाठी गरमागरम नाश्ता घेऊन येते. अवंतिका आता म्हणत असते, आई थांबा, मी सुद्धा तुम्हाला मदत करायला येते. पण सुमित्रा म्हणते, नाही नाही, तुम्ही तुमचं काम करा. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे सारंग येतो आणि तो सुमित्राला म्हणतो की मला थोडंसं तुझ्याशी बोलायचं होतं. पण सुमित्रा काही न बोलता पुढे निघून जाऊ लागते. सारंग म्हणतो, आई अगं दोन शब्द तरी ऐकून घे. अवंतिका आणि सौमित्र हे दोघेही तो सगळा प्रकार पाहत असतात. सुमित्रा विचारते की काय बोलायचंय तुला, काय काम आहे? पण मात्र सारंग सांगतो की मला थोडेसे पैसे हवे होते. सुमित्रा लगेच कारण विचारते. सारंग सांगू लागतो, आता मला नेमकं पैसे कशाला हवेत ते सुद्धा सांगावं लागेल का? सुमित्रा सुद्धा म्हणते की हो, पैसे का हवेत, कशाला हवे हे तुला सांगावंच लागेल. मग सारंग म्हणतो, अच्छा असं आहे का, आमच्या प्रत्येक खर्चाचा आता हिशोब ठेवला जाणार आहे तर.
ते काही का असेना पण मला पैसे पाहिजे आणि ते कशाला पाहिजे हे मी नाही सांगणार. सौमित्र आणि अवंतिका हे दोघेही आश्चर्याने सारंगचं बोलणं ऐकत असतात. सुमित्रा मात्र स्पष्टपणे सांगते की तुला ते कारण सांगावंच लागेल. सारंग हे बघ, माझ्याशी वाद घालू नकोस. नाश्ता केलेला आहे तो निमूटपणे खाऊन घे. पैसे तर अजिबात मागू नको, माझ्याकडे पैसेच नाहीये. सारंग आता म्हणत असतो, असे कसे पैसे नाहीयेत तुझ्याकडे? अगं आई तू असं काय बोलतीयस, माझे सगळे पैसे तुझ्याकडेच आहे ना, तुझ्या अकाउंटलाच तर ते सगळे ट्रान्सफर केलेत ना. अगं मी माझे पैसे मागतोय. पण तेवढ्यात लगेच अवंतिका बोलते, सारंग भाऊजी आईंचं अकाउंट हे मी हँडल करते, आईंनी ती जबाबदारी माझ्यावरती दिली, त्याच्यामुळे आजपासनं घरातली सगळी आर्थिक व्यवस्था मी सांभाळणारे सारंग भाऊजी. तेवढ्यात लगेच समोरनं जानकी येते आणि जानकीसुद्धा तो सगळा प्रकार पाहत असते. सारंग आता आश्चर्याने पाहत असतो आणि विचारतो की म्हणजे काय, तर मग जानकी लगेच सांगू लागते, आता याच्या पुढे तुम्हाला कुठल्याही कारणासाठी पैसे हवे असतील तर ते तुम्ही अवंतिकाकडे मागायचं. आता हे ऐकल्यानंतर सारंग लगेच म्हणतो, अच्छा म्हणजे मी माझ्याच घरामध्ये माझ्याच पैशासाठी दुसऱ्याकडे भीक मागायची. आता हे ऐकल्यानंतर तर सौमित्र चिडतो आणि त्याच्यानंतर जानकी म्हणते, अहो सारंग भाऊजी काय बोलताय तुम्ही, असा नको तो विचार करून कुठल्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका. तर सौमित्र चिडतो आणि लगेच सारंगवरती ओरडत म्हणतो, नीट बोल, तू तिच्याशी बोलतोयस ना ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी बायको आहे आणि ती या घरची सून आहे. मग त्याच्यानंतर सारंग लगेच म्हणतो, अच्छा म्हणजे मी सुद्धा या घरचा मुलगा आहे आणि कोणावरती उडवायला पैसे नाही मागत आहे, माझ्या बायकोची तब्येत बरी नाही आहे ना म्हणून मी पैसे मागत होतो, ते सुद्धा तिच्या औषध पाण्यासाठी, आणि म्हणे कशाला हवेत. त्याच्यानंतर आता सारंग लगेच हात जोडत वैतागत अवंतिकाला म्हणतो की अवंतिका मॅडम जर तुम्हाला योग्य वाटलं ना तर द्या पैसे मला. मग त्याच्यानंतर जानकीसुद्धा हे सगळं ऐकत असते आणि तिलासुद्धा सारंगचं हे जे बोलणं असतं ते काय पटलेलं नसतं. जानकी लगेच सारंगला म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही असं का बोलताय, तुम्हाला पैसे द्यायला कोणी नाही म्हणतच नाहीये, फक्त एवढंच आहे की सगळ्यांनी मिळून घरासाठी एक पद्धत आखली आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून तेच फॉलो करायचं. तर आता राहिला प्रश्न हा ऐश्वर्याचा, हरकत काहीच नाहीये, तिच्यासाठी औषध मी आणते आणि तसंही मी आणि ऋषिकेश तसं आम्ही डॉक्टरांकडेच चाललोय नानांसाठी, येताना मी तिच्यासाठी औषधसुद्धा आणते. त्याच्यानंतर सारंग म्हणत असतो, मग त्यांनी काय तुम्ही येईपर्यंत कंबर धरून बसायची? तर मग जानकी म्हणते, नाही नाही अजिबात नाही, मी अवंतिकाला तिच्यासाठी औषध द्यायला सांगते, पण अवंतिकाला ते औषध किचनमध्येच बनवावं लागणार आहे आणि त्याची मी अवंतिकाला रेसिपीसुद्धा पाठवत पाठवते, काय बनवायचं आहे कसं बनवायचं हे सगळं त्याच्यामध्ये रितसर असणार. आता त्याच्यानंतर सारंगला तर माहिती असतं की ऐश्वर्याची कंबर दुखत नाही आहे. मग आता सारंगला नेमकं पुढे काय बोलावं काहीच समजत नसतं. तेवढ्यात लगेच तिथे ऋषिकेश येतो आणि तो जानकीला म्हणतो की जानकी चल आता आपण निघूयात. सुमित्रा म्हणत असते की नाश्ता करून जा, पण मात्र जानकी म्हणते नाही आई, डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे त्याच्यामुळे वेळेतच जायला हवं. आता सुमित्रा सांगत असते थोडं तरी खाऊन जा, पण मात्र ऋषिकेश म्हणतो आई, एवढ्या महिन्यानंतर नाश्ता करायची सवयच नाही राहिली, डायरेक्ट दुपारी जेवण. तू नको काळजी करू, आम्ही येतो लगेच जाऊन. त्याच्यानंतर आता इकडे जानकी अवंतिकाला म्हणते की अवंतिका, तुला मी औषध पाठवते, घरगुती औषध आहे, ते बनव आणि ऐश्वर्याला खाऊ घाल. त्याच्यानंतर जानकी आता सारंगला म्हणते की सारंग भाऊजी आता तरी ओके ना? आता सारंग याच्यापुढे काहीही बोलत नाही आणि जानकी ऋषिकेश दोघेही तिकडनं निघून जातात. अवंतिका आणि सौमित्र त्यांच्या त्यांच्या कामाला लागतात. त्याच्यानंतर जानकी ऋषिकेश डॉक्टरांकडे आलेले असतात. डॉक्टर आता जानकी ऋषिकेशला सांगत असतात, रणदिवे साहेब कसं आहे माहिती का, अनेकदा सत्य असून सुद्धा समोर जे दिसतं त्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो. नानांच्या केसमध्ये नानांची प्रगती ही एकाच जागी अडकून पडली आहे. त्यांचं शरीर हे मनाला साथ देत नाहीये. अशा वेळी बहुतेक त्यांच्या मनाला आणि बुद्धीला काहीतरी शॉकिंग दाखवलं गेलंय. ही गोष्ट आता जानकीला जरा थोडी वेगळीच वाटते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता इथे महिपतच्या सांगण्याप्रमाणे आता त्याच्यानंतर मधुभाऊंच्या अंगावरती ट्रक घालणार असतो, पण मात्र तेवढ्यात तिथे जानकी येते आणि ती मधुभाऊंना वाचवते आणि मधुभाऊंचा जीवसुद्धा वाचतो. सायली अर्जुन हे दोघेही जानकी ऋषिकेशकडे आल्यानंतर सायली जानकीला म्हणते की सगळ्यांच्या नजरेआड मधुभाऊ सहा सात दिवस जर तुझ्या घरी राहिले तर. आता हे सगळं जानकीला सुद्धा पटतं आणि अर्जुनसुद्धा ऋषिकेशला शेक हँड करतो. मग त्याच्यानंतर हे ऐश्वर्या ऐकते आणि ऐश्वर्या स्वतःशीच विचार करत म्हणते, जानकी दुसऱ्याच्या बापाला सांभाळता सांभाळता मी तुझ्या बापाची कधी होळी करेल ना हे तुला कळणार पण नाही. ठरलं तर मग. त्याच्यानंतर ऐश्वर्या तोऱ्यातच जाऊ लागते, पण मात्र तेवढ्याच समोरनं सायली आणि जानकी या दोघी येतात आणि त्या ऐश्वर्याकडे एक टार्गेट असल्याप्रमाणे पाहतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.